गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. या वर्षी गुरुपौर्णिमा एकवीस जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि अठरा पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्ती करता की आपल्या मनोकामना पूर्ती करता काही उपाय केले तर ते लगेचच आपल्याला शुभ फल प्र प्रदान करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी एकशे आठ तांदळाचा सर्वात प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आजारपण नावालाही उरणार नाही, त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण आज दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, आपण आपले स्वप्न पूर्ण करण्याकरता की आपल्या इच्छापूर्तीकरता खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण कष्ट करून मेहनत करूनसुद्धा जर आपली एखादी इच्छा जी आहे ती पूर्ण होत नसेल तर आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा जो गुरुग्रह आहे तो बलवान होतो, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर तुम्ही दीर्घकाळापासून एखाद्या आजाराने त्रस्त असाल तर तुम्हाला हा उपाय आवर्जून करून पाहायचा. हा उपाय केल्यामुळे तुमचं जे आजारपण आहे ते निश्चितच कमी होण्यामध्ये मदतही मिळणार आहे. शिवमहापुराणातला हा सर्वात प्रभावी उपाय आहे. म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये कोणीही व्यक्ती दीर्घकाळापासून आजारी असेल तर त्याकरता तुम्हाला हा उपाय जो आहे आवर्जून करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एकशे आठ तांदळाचे दाणे हे घ्यायचेत. जे दाणे आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असले पाहिजेत, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा किडलेले नसावे. अशा रीतीने आपल्याला एकशे आठ तांदळाचे दाणे, त्याचबरोबर एक पिंपळाचं पान घ्यायचं. जे पिंपळाचं पान घेणार ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. आता आपण जे पिंपळाचं पान घेतले त्यावर आपल्याला ते एकशे आठ तांदळाचे दाणे ठेवायचे आणि त्यानंतर हे जे पिंपळाचं पान आहे ते आपल्यावरनं आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचं आहे की आमच्या आपल्या घरामध्ये दुसरा कोणी सदस्य असेल त्याला सांगायचं आहे की आपल्यावरनं सात वेळा ह्या हे पान जे आहे ते उतरवून टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला हे पान जे आहे वाहत्या पाण्यामध्ये आपल्या मनातली इच्छा बोलून प्रवाहित करायचं. तुम्ही नदीमध्ये किंवा समुद्रामध्ये कुठेही हे पान जे आहे ते प्रवाहित करू शकतात. हे पान प्रवाहित केल्यामुळे आपल्यामध्ये जे असणारे दोष आहेत, कोणी आपल्याला नजर लावलेली असेल किंवा कोणत्या वाईट शक्तीचा प्रभाव असेल, ग्रह दोष असतील तर ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय जो आहे तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला दोन व्यक्तींकरता करायचा असेल तर दोन व्यक्तींकरता तुम्हाला दोन वेगवेगळी पिंपळाची पानं घ्यायला लागतील, दोन वेगवेगळे तुम्हाला एकशे आठ एकशे आठ तांदूळ घ्यायला लागतील. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला आयुष्यामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये अपयश मिळत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आजच्या दिवशी तुम्हाला थोडं फार का होईना गुळाचं दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत ते दूर होऊन आपल्यावर गुरुची अखंड कृपाही होत असते. तसेच आजच्या दिवशी महादेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणून तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून शिवमंदिरामध्ये जा आणि महादेवांवर तुम्हाला कच्चं दूध हे अर्पण करायचं. हे दूध अर्पण केल्यामुळे तुम्हाला सुख, समृद्धी, सौभाग्याची प्राप्ती होईल. तर ह्या छोटे छोटे उपाय आहेत, हे छोटे छोटे दान आहेत जे आवर्जून आजच्या दिवशी तुम्हाला करायचं आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.